नमस्कार. कराड नगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी आता अंतिम टप्प्यामध्ये आलेली आहे आणि भारतीय जनता पार्टीचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार विनायक अण्णा पावसकर हे होम टू होम जाऊन आणि लोकांच्या गाठीभेटी घेऊन त्यांच्याशी संवाद साधत आहेत. आपण आपल्यासोबत अण्णा आहेत, अण्णांना विचारूया. अण्णा, गेले 8-10 दिवस झाले तुम्ही प्रचार करताय, मतदारांचा कसा प्रतिसाद आहे?
मतदारांचा फार चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद आहे. मतदारांचं म्हणणं असं आहे की आमच्या मनातला उमेदवार मिळालेला आहे आणि त्यामुळं त्यांचा त्यांचा आशीर्वाद म्हणा किंवा त्यांचं सहकार्य म्हणा, ह्यातनं माझा विजय निश्चित आहे.
अण्णा, आता कराडचं जे विकासाचं विजन तुम्ही लोकांना सांगताय, नेमकं काय विजन आहे आणि काय समस्या आहेत कराड आणि कराडच्या विजनच्या दृष्टीने तुमचं विजन काय आहे विकासाच्या दृष्टीने?
महत्वाचा एक विजन माझं कराडच्या बाबतीतलं आहे की कराडामधला व्यापार कमी झालेला आहे. तो व्यापार कमी होण्याचं कारण आहे ते पार्किंग व्यवस्था नसल्यामुळं. पहिल्यांदा पार्किंग व्यवस्था जर झाली तर लोकांचा व्यापार वाढेल, कराडातलं दरडोई उत्पन्न वाढेल. हा एक माझा ह्यातला हे महत्वाचा आहे. त्याचबरोबर ज्या रस्त्यावर ह्या ज्या वायरी आहेत इलेक्ट्रिक ज्या पूर्ण करणाऱ्या, त्या अंडरग्राऊंड झालं पाहिजे. त्यासाठी मी बाबांच्याकडनं निधी पण मागणार आहे. अच्छा, आपल्या दैनंदिन यातले रस्ते, गटार हे जे काय असतात ते होतच असतात, त्याचा प्रश्न नाहीये. पण ते चांगल्या पद्धतीचे, चांगल्या क्वालिटीचे रस्ते महत्वाचे असतात. आता केला आणखी पावसाळ्यात धुवून गेला असं होता कामा नये, ह्याच्यावर माझं लक्ष असणार आहे. आणि कराडचा जर उद्योगधंदा वाढवायचा असेल तर इंडस्ट्रीज वाढली पाहिजे. त्याच्यासाठी अतुल बाबांच्या थ्रू प्रयत्न करणार. दुसरी गोष्ट अशी की परिवहन म्हणजे गावातील वाहतूक. पूर्वी आपल्याकडं बसची वाहतूक चालू होती, तुमच्या विद्यानगर, कराड स्टँडपासून सगळे असायचे. आणि आता उपग्रह हे जे आहेत उपनगर, यामध्ये लोक जास्त प्रमाणात राहतात, तर त्यांच्यासाठी म्हणून परिवहन मंत्र्यांची गाठ घेऊन बाबांच्या थ्रू त्यांचं त्या आपल्या भागामध्ये अंतर्गत वाहतूक कशा पद्धतीने होईल. काय होतंय, 100 रुपयाची भाजी आणायला 100 रुपये रिक्षाला खर्च करायला लागतात, म्हणजे सर्वसामान्य माणसातला खिशातला पैसा जातो. त्यासाठी ते एक महत्वाचं आहे. असे अनेक उपक्रम आहेत.
अण्णा, आता तर या आता निवडणुकीचा अंतिम टप्पा सुरू आहे, तर या माध्यमातून तुम्ही मतदारांना काय आवाहन करा?
मतदारांना एवढंच आवाहन करेल, योग्य उमेदवार, योग्य पक्ष निवडा की जेणेकरून केंद्र सरकारकडनं, राज्य सरकारकडनं निधी आणून विकास चांगल्या पद्धतीने करता येईल. ह्याच्यासाठी म्हणून भाजप हाच एकमेव पक्ष आहे, आणखीन जगातील सर्वात मोठा पक्ष हा आहे आणि दोन्हीकडे आपली सत्ता आहे. त्यामुळे ह्या पक्षातील जे जे ज्या ज्या प्रभागात उमेदवार उभे असतील त्या त्या उमेदवारांचं कमळ चिन्ह आहे, ते कमळ चिन्ह बघून ते बटन दाबावं असं मी त्यांना आवाहन करतो.